कशी गाबोली भरलेली आहेत. आणि मे महिन्याच्या सीझनमध्ये बघा पाऊस पडलेला ना तेव्हा, तर आता आले आहेत बघा. अजून जूनला सुरुवात पण नाही झाली. आणि याच्यावर आता आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे बघा. हे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आहे बुधवार आणि आजची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. चला आज मी काय बनवणार तुम्हाला थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल तर चला दाखवते. इथं बनवणार आहे अंड्याचा रस्सा बनवणार आहे यांच्यासाठी, कुंजासाठी बनवणार आहे पापलेट फ्राय. आणि इथं आहे चिमणी बघा, गाबोलीची चिमणी आली आहेत बघा मे महिन्यात. हे बघा, आता मी साफ करीन मग तुम्हाला नंतर दाखवीन याची कशी गाबोली आहे. तर चला साफ करून घेते. इथून काटे तोडून आणलेले आहेत एकदम, कारण की याचा काटा खूप डेंजर असतं, सूज येतं हाताला, म्हणून काटे तोडूनच आणलेले आहेत. आणि हे चिमणे आहेत ना 100 रुपयाचे 3 एक बिना गाबोलीचं दिलेले आहे बघा. याच्यात गाबोली आहे का नक्की बघूया चला आपण. चला मंडळी, आजचा ब्लॉग कंटिन्यू आहे. मस्त चिमणी मासा फ्राय. पावसाला म्हणजे आता 2-3 दिवस पाऊस पडला ना तेव्हा आलेली चिमणी ही. उधवणी अजून म्हणजे चालूच नाही झाला तरी पण आलेली आहेत मार्केटमध्ये, कुठे पण जा तुम्हाला भेटतील. आणि हे 2 पापलेट आपल्या बाबूसाठी आणलेले आहेत 2 बघा. कुंजासाठी छोटा पापलेट, मोठा पप्पासाठी. पप्पा खात नाही, म्हणजे थोडाच खाते, जास्त नाही खाते. छोटावर पडा आणि अंडा परशासाठी, माझ्यासाठी चिमणी. चला आता बघा मी चिमणी साफ करून तुम्हाला दाखवणार नाही, ऑलरेडी काटे मोडलेले आहेत. जेव्हा मी फ्राय करायला घेईल ना तेव्हा त्याच्यात काय काय टाकेल ना ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मंडळी बघा मस्त गाबुलेली आलेली आहे चिमणी बघा, 3 साफ करून घेतलेली आहेत. आणि एक आपलं पापलेट फिश आहे. आणि आपल्या चिमणी बघा अशा गाबुलीची बघा, ही बघा बघा मस्त ना. आता चला फ्राय करते मस्तपैकी. आणि गाबुली बघा किती याच्यात आहे बघा, हे बघा कशी गाबुली भरलेली आहेत. आणि मे महिन्याच्या सीझनमध्ये बघा पाऊस पडलेला ना तेव्हा, तर आता आले आहेत बघा. अजून जूनला सुरुवात पण नाही झाली, मे महिन्यातली चिमणी बघा. तर पहिला आपण पापलेट पहिला हे करूया, मीठ लावून घेऊया. हे बघा पापलेटला मीठ लावून घेऊया, त्याला पापलेट फ्राय करूया मस्त कुंद्यासाठी. हे बघा, आणि याच्यात आता आपण टाकायचं आहे मसाला, हळद. आता हळद टाकली बघा. आणि आता टाकूया मसाला. रवामध्ये फ्राय करायचा आपल्याला दोन्ही पण, त्याला जास्त नाही लावायचा. हे बघा, तर अद्रक लसणाची पेस्ट टाकूया. ही बघा, हे बघा. चला, हे बघा, आता कालवते मस्तपैकी. छोटा पापलेट कुंजाला. हा पापलेट दिलेला आहे त्याच्या नानाने त्याला, कुंजाला. आणि हा मी कोळंबी आणली ना, त्याच्यात होता. हे बघा, आता आपण मस्त फ्राय करूया. चला, सर्व मटेरियल टाकले, आता फक्त लिंबू राहिलेला आहे. वरून असं टाकायचं आपल्याला. बघा, हे बघा, हे बघा. आता आपल्याला रवामध्ये फ्राय करायचं आहे. चला, फ्राय करूया. तर चला, तेल तापलेलं आहे आणि आपल्या इथं बघा रवा लावून मस्त पापलेट फ्राय होते. तर टाकूया मोठा पापलेट मस्तपैकी. हा बघा, कुंजाचा छोटा पापलेट. हे हा बघा, पापलेट बडा साईज बिग. संदीपने दिले त्याला बारका, मोठा मोठा, ह्या मोठावाला. हा बघा. आणि हा छोटा सकाळी, आज बुधवार आहे ना, आणले आज. हा बघा. आता याच्यावर झाकण देऊन ठेवू. आता चिमणी मासा आहे ना, आपला चिमणी फ्राय करायचा आहे आपला चिमणी मासा. चला, त्याला मीठ मसाला लावते, याला झाकण देते. चला, घाम आला बघा किती किचनमध्ये. दुपारचे वाजलेत आता 12:30 आणि आता आपण पापलेट फ्राय करत ठेवल्यात. तोपर्यंत आपण चिमणी मासा आहे ना, चिमणी फ्राय, त्याला आता मीठ मसाला लावूया. चला, बघा किती गरम होते. चला, तर आता पापलेट तळत ठेवले आहेत. आता आपण ना चिमणी नाही ना मीठ मसाला लावून घेऊया. इथं टाकलाय मी मीठ बघा. आणि आता असं मस्त लावून घेऊया. लिंबू नंतरला लावू, कारण की याचं पाणी निघतंय बघा. पाणी आपल्याला काढायचं आहे बघा, मिठाचा असं काढायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये आहे ना आता मीठ मसाला लावू. इथं टाकते मी आता हळद बघा. आणि आपला घरगुती आगरी मसाला आहे बघा. आणि इथं आपण आता याच्यामध्ये, त्याच्यामध्ये काश्मीरी मसाला नाही टाकला, पण ह्याच्यामध्ये आपण काश्मीरी मसाला टाकूया बघा.
आणि अद्रक लसणाची पेस्ट. सगळं एकत्र एकजीव करायचं आहे आपल्याला. हे बघा, हे बघा, मस्त चिमणी मासा फ्राय करायचं आहे. जूनमध्ये येतील तेव्हा येतील तेव्हा, आता सीझनमध्ये भेटले तर खाऊन घेता. बघा, तर याला तुम्हाला वाटतं याला लागत नाही ना, मग याला वरून आहे ना थोडासा तेल सोडायचा, मग ते व्यवस्थित लागतात चिमणींना. दाखवते तुम्हाला, थांबा. असं तेल घ्यायचं हाताला, हे बघा ना, असं टाकायचं आहे बघा. मग चिमणींना आहे ना व्यवस्थित मटेरियल लागतो हा. हे बघा, तोंडा बिंडाला सगळ्याला लावायचा आहे त्याच्या. आणि आपल्याला थोडासा रवामध्ये डीप फ्राय, म्हणजे रवा लावायचा, पापलेटला लावले तसंच लावायचं आपल्याला. हे बघा, हा बिना गाबुलीचा आहे. चला, झाला रेडी. आता तळाला घेऊया आपण. तर इथं आपण पापलेट झाकण देऊन ठेवलेले आहे, तोपर्यंत आपण चिमण्यांना मसाला लावला. चिमणी आणि बघा पापलेट आपला. आणि याच्यावर आता आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे बघा. हे बघा. हा. याची शेपटी तुटली वाटते, ही बघ. कढीपत्ता वरून टाकायचा आहे. आता झाकण देते, असं शिजू दे. आणि इथे बघा, आता इथं आपण चिमणी फ्राय करणार आहोत. चला टाकूया, तेल आला नाही अजून. तर बघा, चिमणी फ्राय करते. तर मी बोलली तुम्हाला रवा लावणार, पण रवा नाही लावत मी. आणि एकीकडे आपले पापलेट फ्राय होते, तर चला हे आपण चिमणी फ्राय करूया. हे बघा, उडतं, लांब राहायला लागतं. हे बघा. आणि याच्यावर आपल्याला झाकण द्यायचं, गॅस बारीक ठेवून. हे बघा, आता मी गॅस बारीक ठेवते आणि बारीक ठेवून शिजवते, मग तुम्हाला दाखवते. इकडे. तर मंडळी बघू शकता कशी गाबोली चिमणी, या खायला लय भारी. एकीकडे शिजते पापलेट, एकीकडे शिजते चिमणी. आता चिमणींवर झाकण द्यायची विसरली मी, सॉरी. मस्त झाकण दिला. इथं लागले, हे बघा, लागले मटेरियल लागले जरा. होऊ द्या तोपर्यंत पापलेट बघूया आपण झाले का. नाही झाला, कच्चा आहे अजून, याला थोडा टाइम लागेल. चला, पोरांना भूक लागली मंडळी, 1 वाजला. बाबा, चिमणी बघा, गॅस बारीक ठेवून शिजवायचे आहेत. हे बघ, गाबोली तुटली याची बघ, हे बघ निघली बाहेर.
एक हातात मोबाईल पकडले ना मी बिना गाबोलीचा. एक नानाला द्यायचं आहे त्याच्या, संदीपला. हे बघा. आणि पापलेट तर विसरलीच बघायची. आपला पापलेट आईला भारी झाले बघा, लय भारी बघा. हा छोटा बघा ना कसं झालाय बघा, शेपटीच तुटली त्याची, रवा जास्त झाला वाटतं त्याला. आणि इथं आपली होता चिमणी. आता होऊ द्या, झाकण नाही देण्याचं, असं कुरकुरीत करूया. हे बघा, इथं झालाय अंड्याचा रस्सा आणि चिमणी शिजतायत. इथं पापलेट. जेवण होता होईल आता, पोरांना जेवण भरवेल. तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना वेगवेगळं करायला लागतं, यांना त्यांना त्याला त्याला. अशी माझी रोजची रुटीन आहे. <laughs> यांना भात वेगळा, त्याला भात वेगळा, त्याला हे वेगळा, त्याला ते वेगळा. बघितलंच ना तुम्ही, संध्याकाळचं संध्याकाळी वेगळा. एवढे एवढे पदार्थ बनवायला लागतात रोज. चला आता झाल्यावर तुम्हाला मी जेवेल ना तेव्हाच दाखवेल. आता ते फ्राय झालेले मच्छी आहे ना, त्याच्यावर कोथिंबीर टाकताना दाखवेन. चला, पापलेट फ्राय झालेले, आता कोथिंबीर टाकली. चला, आणि गॅस बंद करते आता. चला आता हे दाखवते चिमणी. मी चिमणीच बोलते, आधी चिमणी व बोलतात ना, आता मी चिमणीच बोलते. तर चिमणी पण आपली झालेली आहेत आता. हे बघा गाबोली बघा. आता याच्यावर पण मला कोथिंबीर टाकायचं आहे. गाबोली बाहेर निघते बघा. हे बघा किती मोठी गाबोली आहे बघा. आता झाले ते पण, आता याच्यावर पण कोथिंबीर टाकते. चला आता जेवायला कुंजला भरवते मी. तर मस्त झालेले आहेत बघा. आता चला कुंजला जेवण भरवते मी आणि नंतरला भेटू आपण. आता हा चिमणा कोणाला द्यायचा आहे? कोणला? आई का नानाला? कोणला? आईला नाही, कोणला? नानाला. कोणला? तर चला हा देऊन येते मी नानाला. आहे बघा गाबोलीचा मोठा मस्त आहे. चला तर इथं आणलाय छोटा पापलेट. तर नको बोलते का रे, यो नाही बोलते. मग कुठला पाहिजे? मोठा पाहिजे बघा त्याला, तो मोठा आहे ना तो पाहिजे, छोटा नको. छोटे पोराई छोटाच खायचा, मोठा नाही खायचा. मोठा पप्पाला. हा पप्पाला छोटा नाही, तू छोटाच, तुला छोटाच. पप्पाला मोठा मोठा बडा बडा नको पप्पाला देव. यो संपा मग तुला देईन मी. हा यो फिनिश केला का देईन. बघा छोटा नको पाहिजे, मोठा पाहिजे बोलते बघा. आणि दुपारचा व्ह्यू बघा किती मस्त आहे, वारा सुटले छान बघा, क्लायमेट भारी आहे. आणि क्लायमेट खायला बघा, हा बघा तुकाडी बघा, जेवायला नको? नको जेवायला तुला? नको? करशील तसा? करशील? हां, हे बघा, आता मोठे पापलेटची अर्धी शेपटी तोडून याला आणली बघा. तो छोटा पापलेट खाला यांनी, पप्पाला ठेवू नको. बघा, ती अर्धी शेपटी मी याला तोडून आणली बघा. चला, आता जेवून घेतो मी पण, याला पहिला भरवते. आता चिमणी म्हणजे मी याला चिमणीच बोलते. तर चला मंडळी, आता जेवण वगैरे झालेलं आहे. वाजले 2:15 आणि ऊन खूप पडते. आणि एक आपल्याला शॉर्ट व्हिडिओ असा कमेंट आलेला होता ताईचा, कायला पहिला तुम्ही बोलायला शिकायला चिमणी बोलतात, चिमणी नाही बोलत. पण मी लहानपणापासून हाच शब्द शिकते, शिकून आलेली आहे. म्हणजे आईकडनं चिमणीच बोलते मी लहानपणापासून, म्हणून मला माझ्या तोंडात तोच येतो. चिमणा हा शब्द येतच नाही मला बोलता. मी तरी प्रयत्न करते, पण मी माझ्या नेहमीच्या व्हिडिओमध्ये बघा मी चिमणीच बोलते ना. आणि किती पण प्रयत्न करा, पण माझ्या शब्द तोंडातनं तोच येईल तुम्हाला. तर चला, आता भेटूया नंतरला. मी तरी प्रयत्न करीन, बोलायला शिकेल. तुम्ही बोलायला शिका, पण शिकते मी, पण नाही येत मला. चला, तर आता वाजलेत मंडळी संध्याकाळचे 4:45. हा बघा, आमचा कोंबड्याला ना 2.5 वर्ष झाली आहे कोंबड्याला. हे बघा, 2.5 वर्ष कंप्लीट झालेली आहेत. आणि आजचा क्लायमेट बघा किती भारी. हा बघा, पाऊस पडेल वाटते. आणि आत्ताच उठलो आम्ही. बघ कोंबडा बघ आमचा कसला झाले बघा. हे बघा, त्याच्यासाठी खायला आणले बघ मी. हे बघ आणले, चिमण्याचा डोचूक आणले बघ. खा, चिमण्याचा डोचूक आणले तुला, खा. हा बघा, खा, डोचूक आणले, खा चिमण्याचा. यो खा, खा ना. हा बघा आमचा कोंबडा कसला मोठा झाले बघ. हे बघा, 2.5 वर्ष झाली मंडळी याला कोंबड्याला. हे बघा, आहे तुमच्याकडे असा कोंबडा? तर इथं खात नाही, लाजते बघा तो. चल ये, खा ना. आवडत नाही तुला? खा, खा ये. नाही खात, रागायले. चल, ते कोंबडी आहे आमची, जाम अंडी घातलेत तिने. चावल बघा, हे बघा अंडी किती घातलेत, जाम अंडी घातलेत, 10. इथं आईला बांधून ठेवले. हिले चॅप्टर कोंबडी आहे, ही पण अंडा घालतं. कोंबडा बघा आमचा. माझे कोंबड्याची नली. तर चला, आता कोंबड्यांना खायला दिलेला आहे <coughs> संध्याकाळचा. चला, आता जाऊया चहा प्यायला. चला, नंतरला तुम्हाला चहा पिल्या व्हिडिओ कंटिन्यू करेल. चला, तर चला मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? चिमणी फ्राय आणि पापलेट फ्राय बघितलाच असेल तुम्ही. आजचा ब्लॉग एवढाच होता बुधवारचा आपला. तर चला, अशाच नवीन नवीन व्हिडिओला भेटूया. आणि आजचा ब्लॉग मी आता लवकर संपवते, मी आता चालले आहे बाहेर. चला बाय, आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. बाय.